नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महागौरी महालक्ष्मीच्या आगमनापूर्वी जाफराबाद शहरात विक्रीसाठी दुकाने सजली. भारतीय हिंदू धर्माच्या परंपरेनुसार दरवर्षी गणेशोत्सव, महागौरीचे आगमन होते. जाफराबाद शहरातील बाजारात महालक्ष्मीचे विक्रीसाठी सुंदर मुखवटे, पूर्णाकृती मूर्ती विक्रीसाठी आल्या आहेत. याचबरोबर महालक्ष्मीसमोर देखाव्यासाठी विविध देखण्या वस्तू, विद्युत रोषणाईचे साहित्य, सजीव देखाव्याचे साहित्य, फळे, मिठाई, पुष्पमालाची दुकाने देखील सजली आहेत. महालक्ष्मीचे मुखवटे, मूर्ती आणि साहित्य खरेदी खरेदीसाठी जाफराबाद शहरातील बाजारपेठेत ग्राहकांनी देखील गर्दी केली आहे.